पारोळा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा ज्यांच्या आमदारकीसाठी प्रयत्न केले त्याच आमदारांनी पक्षनिष्ठावंत म्हणून आज भाजपचे नगराध्यक्षपद चंद्रकांत दादा पाटील यांना मिळाल्याने त्यांच्या मागे पारोळ्याचे दोन दोन आमदार, माजी आमदार चिमणराव पाटील, आमदार अमोलदादा पाटील या दोन मोठ्या शक्ती असल्यामुळे भाजपच्या नगराध्यक्ष बनेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दुसऱ्या बाजूला करण पवार माजी नगराध्यक्ष यांना माजी मंत्री सतीश पाटील यांचा पाठिंबा हा मोठा मानला जातोय. त्यामुळे पारोळा नगर परिषदेची दोन हजार पंचवीस ची निवडणूक अत्यंत काटेकी टक्कर म्हणून ओळखल्या जात आहे. तसेच पारोळाची ओळख जळगाव जिल्ह्यातील राजकारण फिरू शकतं, राजकारण घडू शकतं अशी पारोळ्याची ओळख असून आता कोणाच्या नगराध्यक्ष बसेल याकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून आहे. कारण असे की दोघेही माजी नगराध्यक्ष, दोघेही माजी आमदार आणि आमदार अमोल पाटील यांच्या कामाच्या धडाके पाहून पारोळ्यातील जनता तर्क वितर्क काढत आहे. कोण जिंकेल कोण हरेल हे अद्याप सांगू शकत नाही, परंतु जो जिता व सिकंदर असे प्रत्येक वार्डात बोलल्या जात आहे. यावेळेस मतदारांची संख्या देखील वाढली आहे. नवीन मतदारांना मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे तसेच उमेदवारांची वाढ देखील मोठी आहे. नवीन उमेदवारांना देखील उमेदवारी मिळाली, काहींनी पक्षांतर केले त्यांना देखील उमेदवारी मिळाली. म्हणून पारोळा नगर परिषद कुणाची याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.